बातमी राज्यातील हवामानासंदर्भात आहे. राज्यात अनेक जिल्ह्यांत पुढचे तीन दिवस अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. विदर्भात acoala आणि amravati वगळता सर्वच जिल्ह्यांमध्ये yellow alert जारी करण्यात आलाय. तर वादळी वाऱ्यासहच पाऊस
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तसंच गारपीट होण्याचीही शक्यता आहे. अरबी समुद्रात कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाल्यामुळे महाराष्ट्राच्या वातावरणात मोठे बदल होण्याची शक्यता आहे. तर नेमकं कोणत्या जिल्ह्यांना yellow alert देण्यात आलाय पाहूयात. चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर या जिल्ह्यांना पावसाचा yellow alert जारी करण्यात आलाय. तर सोबतच वर्धा आणि गोंदिया तसंच भंडारा जिल्ह्यालाही पावसाचा yellow alert देण्यात आलाय.